नमस्कार, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा इयत्ता सहावी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेबाबतचा आहे. जे विद्यार्थी इयत्ता पाचवी शिकतायत, जे विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालय परीक्षेची तयारी करू इच्छित आहेत, त्या सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, यावर्षी पहिल्यांदाच जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा ही डिसेंबर महिन्यात आलेली आहे. नेहमीच्या वेळापत्रकापेक्षा एक महिना परीक्षा अगोदर आलेली आहे. तर जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करू इच्छित आहेत त्या सर्वांसाठी इथं असणारी जी माहिती आहे ती अतिशय फायदेशीर आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. फॉर्म भरणं चालू झालेलं आहे. फॉर्म भरणं चालू झालेलं आहे. परीक्षेचं तारीख जी आहे ते तेरा डिसेंबर दोन हजार सव्वीसला ही परीक्षा होते आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. यामध्ये मागं पुढं फॉर्म जर सबमिट झाले नाहीत त्या प्रमाणात तर आणखी दिनांक वाढू शकते. पण आपल्याजवळ आता फक्त दोनच महिन्याचा अवधी आहे. दोन महिने पण नाहीत, दोन महिन्यापेक्षा कमी अवधी आहे फॉर्म भरण्यासाठी. आता फॉर्म भरण्यासाठी काय काय आवश्यक माहिती आहे किंवा कागदपत्र कोणकोणते आहेत ती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर चला या ठिकाणी बघा, प्रॉस्पेक्ट जे माहितीपत्रक आहे जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा दोन हजार सव्वीस साठीचं ते या ठिकाणी दिलेलं आहे. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे ॲप्लिकेशन करण्याची आणि या ठिकाणी सव्वीस सत्तावीस साठीची हे ॲडमिशन या ठिकाणी होणार आहेत, लक्षात घ्या. तर बघा, इयत्ता सहावीसाठीची परीक्षा असते पाचवी इयत्तेमध्ये. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये परीक्षा होत असते, पण यावर्षी मात्र एक महिना अगोदर आलेले आहे, त्यामुळे वेळ कमी, रात्र थोडी आणि सोंगे फार अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला तयारी करायची आहे. इंट्रोडक्शन या ठिकाणी आहे, किती कसं कशी माहिती सगळे आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसते, ही सगळी माहिती आहे. तर ह्यातली महत्त्वाची माहिती जी सांगणार आहे तुम्हाला ती या ठिकाणी आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या राज्यामध्ये किती नवोदय विद्यालय आहेत ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आपण फक्त महाराष्ट्रासाठी बघूया. महाराष्ट्रामध्ये तेहतीस अधिक एक अशी चौतीस नवोदय विद्यालय या ठिकाणी पाहायला मिळतात. चला पुढं बघा, जी महत्त्वाची माहिती थोडी सांगतो तुम्हाला. J N V selection test for admission to class six in J N V S for the academic session two thousand twenty six twenty seven will be held two phases given below. ही परीक्षा दोन टप्प्यामध्ये घेतली जाते. दोन टप्प्या, एक समर बॉन्ड असतो आणि एक विंटर बॉन्ड असतो. आपण समर बॉन्डमध्ये, समर बॉन्डमध्ये कोणकोणते ही सगळी आहेत बघा, त्यांची परीक्षा तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी साडे अकरा वाजता होणार आहे आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्राचं नाव या ठिकाणी दिसतंय, बाकीच्यांचं काही घेणं देणं नाही आपल्याला. मग समर बॉन्ड तेरा डिसेंबर तारीख लक्षात ठेवा, फिट करून ठेवा. ह्या परीक्षेमध्ये परीक्षा पुढे जाण्याची संभाव्यता जवळजवळ वन पर्सेंट असते, म्हणजे नव्याण्णव टक्के परीक्षा ह्याच दिवशी होणार. काही अडचणी असतील तर मात्र त्यावेळेस, आणि परीक्षा नेहमी शनिवारी होत असते, त्यामुळे शनिवारची कुठलीही गव्हर्नमेंट मोठी एक्झाम कुठं त्या ठिकाणी होत नसल्यामुळं शनिवारच्या परीक्षा शक्यतो पुढे जाण्याच्या पात्रतेच्या नसतात किंवा त्या दिवशी होतातच परीक्षा, लक्षात घ्या. तर बघा ही विंटर बॉन्डचं आपल्याला काय बघायची गरज नाही. पुढे बघा, the last date of submit online application twenty ninth July two thousand twenty five, एकोणतीस जुलै ही शेवटची तारीख आहे ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करण्याची. यामध्ये सुद्धा फॉर्म पुढे जातील ही शाश्वती कमी आहे, जरी गेले तरी पाच पंधरा दिवस पुढे जाऊ शकतात, पण आपण तारीख ही डोक्यात फिट ठेवा की याच्या अगोदर आपल्याला फॉर्म भरायचा आहे. याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा, स्किप करू नका, खूप खूप महत्त्वाची माहिती आहे, लक्षात घ्या. तर बघा, produce procedure to register online J N V selection test two thousand twenty six, सव्वीससाठीच्या ॲडमिशनसाठीची process या ठिकाणी दिलेली आहे तुम्हाला. तर या ठिकाणी the following documents in soft form J J P G format size between ten to hundred K B. Form भरत असताना आवश्यक असणारे डॉक्युमेंट कुठले आहेत बघा ह्या ठिकाणी, त्यांची साईज पण दहा ते शंभर के बीच्या दरम्यानच लागते. ते नेट कॅफे जिथं फॉर्म भरतात त्या ठिकाणी तुम्हाला ती माहिती सांगितली जाते. फोटोग्राफ तुमचा सध्याचा काढलेला एक I card size photo, रंगीत फोटो पाहिजे. सिग्नेचर ऑफ पॅरेंट्स, पालकांची सही पाहिजे. सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट, पाल्याची सही पाहिजे. नंतर Aadhaar details, residence certificate issue by com competent government authority. आता या ठिकाणी तुमचं आधार कार्ड, त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्याचं निवास प्रमाणपत्र शासनाचं, म्हणजे त्याला डोमासिल म्हणतात, ते तुमच्याकडे असायला पाहिजे फॉर्म भरताना, लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर काय सांगितले, APAAR I D, PAN number etcetera. मग तुमचं राज्य, जिल्हा, तालुका आणि आधार नंबर आणि त्या पद्धतीनं PAN number, personal education number म्हणून पण गेल्या वर्षी त्या ठिकाणी फिल करायला विचारलं होतं, त्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे माहिती. कसा फॉर्म भरायचे, फॉर्म भरताना एक डेमो तुम्हाला काय करते त्या ठिकाणी सांगेन लाईव्हमध्ये. बघा सगळं जे पी जी फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते अपलोड करायचं, लक्षात घ्या. त्या त्यानंतर सांगितले बघा कुठं कुठं डेस्कटॉपवर भरू शकता, लॅपटॉपमध्ये, मोबाईलमध्ये, टॅबलेटमध्ये, कुठेही तुम्ही फॉर्म सहज भरू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला नेट कॅफेला जावायची गरज नाही, घरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, पण ती रिस्क तुम्ही घेऊ नका, हे मी सांगेन. चला त्यानंतर महत्त्वाचे काय आहे? Candidates are advised to apply for the specific J N V only for which he she is eligible, म्हणजे पात्र. Submission of false information in respect of residence and study details will be lead to can cancellation of can candidature. काय म्हणलं बघा, जर तुम्ही फॉर्म भरताना चुकीची किंवा एक गहाळ माहिती चुकीची ह्या ठिकाणी तुम्ही भरली तर तुमच्या पाल्याचं ॲडमिशन त्या ठिकाणी कॅन्सल होऊ शकतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. No request will be entertain to correct modified the data submitted by application. एकदा अप्लिकेशन फॉर्म भरला की त्यावरची असणारी माहिती तुम्ही काही केला तुम्ही दुरुस्त करू शकत नाही. त्यामुळे फॉर्म भरताना व्यवस्थितपणे काय करायचं, फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी आणखी बघा, it is inform that all concern to confirm the area of school study of cases three four fifth whether the falls in rural or urban area. तुम्ही तिसरी, चौथी, पाचवी तुम्ही कुठं शिकलेला आहात? अर्बनमध्ये आहे, शहरी भाग आहे. मग शहरी भाग कुठं आहे मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिकेच्या अंडर येणाऱ्या शाळा आहेत त्या सगळ्या अर्बन एरियामध्ये असतात आणि रुरल एरियामध्ये ग्रामपंचायतच्या अंडर ज्या शाळा येतात त्या सगळ्या रुरल एरियामध्ये आहेत, तुम्हाला माहिती आहे. सलग तो शिकला पाहिजे, असं काही नाही शाळा कुठली असो, फक्त ग्रामीणमध्ये सलग शिकला पाहिजे. एक जरी दिवस शहरी भागात गेला तर मेरिट शहरीमधनं असतं, हे लक्षात घ्या. त्या पद्धतीनं the candidate belongs to O B C category. आता काही मुलं N T A, N T B, N T C, V J अशामध्ये महाराष्ट्र ह्या स्टेटमध्ये येतात, पण सेंट्रलला मात्र ही व्ही जे, एन टी वगैरे अशा काही कॅटेगरी नसतात. त्यांची मात्र सेंट्रल ओबीसीच्या लिस्टमध्ये आपली कॅटेगरी पाहिजे, तेव्हा त्यांना फॉर्म नंबर नऊ सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट काढावं लागणार, तरच तुम्ही ते इलिजिबल असणार आहे ओबीसी कास्टमधून तुम्ही फॉर्म भरण्यासाठी, लक्षात घ्या. तर चला ना, तुम्हाला जर सर्टिफिकेट तर नसेल तर not eligible सांगितलं, तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही पात्र होऊ शकत नाही. त्यासाठी तुमच्याकडं फॉर्म नंबर नऊ जे आहे सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट ते हवाय फॉर्म भरताना, लक्षात घ्या. फॉर्म भरताना काय तुम्हाला अपलोड करायचं नाही, पण तो तुमचं निघत असेल तरच फॉर्म ओबीसीतनं भरा, नसेल तर ओपनमधनं भरून टाका. तर चला सेंट्रल ओबीसी लिस्ट आहे का, such as candidates will be treated as general category candidate. जर तुमच्याकडे तसं नसेल तर तुम्ही जनरल कॅटेगरीतून काय करणार, फॉर्म भरला. In case state O B C category entertain, तर तुम्हाला मात्र सेंटर स्टेटचं जर असेल तुमच्याकडे सर्टिफिकेट तर ते चालणार नाही, सांग लक्षात घ्या. The correction window to modify the information filled in the selected area, gender, area, category, disability, medium of examination. Form भरण्याची शेवट तारीख संपून गेल्यानंतर तुम्हाला अजूनही तुमच्या काही चुका फॉर्ममध्ये राहिल्या असतील तर ते चुका सुधारण्यासाठी तुम्हाला एक संधी दिली जाईल करेक्शन विंडोमध्ये. पण त्यामध्ये कुठल्या गोष्टी सुधारल्या जातील तर फक्त तुमचं लिंग, तुमचा ग्रामीण शहरीचा एरिया कोणता असेल तो, कॅटेगरी तुमची काय चुकली असेल तर ते, तुमची रिलिजन धर्म मात्र चे-, तिथं चेंज करता येत नाही तुम्हाला. कॅटेगरी मात्र तुम्ही S C, S T, O B C आणि जनरल ह्यापैकी काय असेल तर चेंज करू शकता. डिसेबिलिटी, तुमच्या डिसेबिलिटी काय असेल, तुमच्या बाबा अपंगत्व तुम्हाला काय असेल व्यंग, त्यावर सर्टिफिकेट चाळीस टक्क्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे जर असेल गव्हर्नमेंटचं तरच तुम्ही त्या ठिकाणी येस करा, नसेल तर नो म्हणून करून टाका. जर तुम्ही फॉर्म भरताना तुमच्याकडे सर्टिफिकेट काढायला टाकले पण आलेलं नाही तर नाही म्हणलं आणि त्याच्यानंतर एक फॉर्म भरण्याच्या लास्ट डेटच्या अगोदर तुमचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळालं तर तुम्ही चेंज करू शकता. मीडियम ऑफ एक्झामिनेशन, तुम्ही कुठल्याही मीडियममध्ये शिकत असाल तरी तुम्हाला कोणत्याही मीडियममधून फॉर्म भरता येतो, त्या मीडियममधून परीक्षा देता येते. त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. फक्त फॉर्म भरताना मीडियम मात्र व्यवस्थित भरा. मराठी माध्यमाची मुलं मराठीतून फॉर्म भरा, इंग्लिश मीडियमच्या मुलांनी इंग्लिश मीडियम फॉर्म भरा, इंग्लिश मीडियमच्या मुलांनी मराठीतनं भरा, उर्दूतनं भरा, कन्नडमधून भरा, हिंदीतनं भरा, कशातून भरा सांग, कशातही शिका, कशातून फॉर्म परीक्षा देऊ शकता तुम्ही, लक्षात घ्या. त्यामुळे त्याचा काही इथं विषय नाही. नंतर please check the block details of your district and fill in the correctly in the applicant application form as the rural open category seats are block specific. बघा या ठिकाणी सरळ सरळ म्हणलेलं आहे, तुम्ही फॉर्म भरत असताना ब्लॉक डिटेल्स, तुमचं तालुक्याचं जे नाव आहे ते बरोबर फिल करायचं आहे. Your district and fill in the correct, तुमच्या जिल्ह्यातलं जो तो तुमचा तालुका आहे तो व्यवस्थित फिल करायचा आहे. कारण application form as rural open category, ग्रामीणचं जे ओपन कॅटेगरीचा जे सीट्स आहेत ते आर ब्लॉक स्पेसिफिक, प्रत्येकाच्या तालुक्यावाईज त्या जागा डिव्हाइड केलेल्या असतात आणि त्यावरनं तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळतं. तालुक्याला जागा रिक्त आरक्षित जागा असतात. जर तुम्ही तालुका टाकायला चुकला तर मात्र तुमच्या मुलाचं सिलेक्शन त्या ठिकाणी होण्याची संभाव्यता कमी आहे, लक्षात घ्या. हे लक्षात घ्या, फॉर्म भरताना व्यवस्थित काळजीपूर्वक भरा. पुढं काय म्हणलंय बघा, सगळं झालेलं आहे. Issue of admit card, admit card कधी इश्यू होईल किंवा कधी जनरेट होईल तर परीक्षेच्या अगोदर एक पंधरा दिवस तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिट कार्ड मिळतं. त्यानंतर result of selection test, result आता ह्या ठिकाणी सांगितलं आहे, रिझल्ट कधी आहे आत्ता सांगितलंय बघा, काय सांगितलंय, announced by end of March two thousand twenty six summer bond. म्हणजे आत्ता आपण जो पेपर देणार तो समर बॉन्डचा पेपर आहे तेरा डिसेंबरला, त्याचा निकाल हा मार्चच्या एंडिंगला लागणार आहे, लक्षात घ्या. इथं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याच्या अगोदर पण लागू शकतो, कारण परीक्षा लवकर होणार म्हणलं निकालही लगो लवकर लागू शकतो. गेल्या वर्षी परीक्षा जानेवारी महिन्यात झाली तरी पंचवीस मार्चला निकाल लागला होता, त्यामुळे शक्यतो फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत सुद्धा निकाल लागू शकतोय. आणि विंटर बॉन्ड जे आहे ते काय सांगायची गरज नाही, त्यांचा रिझल्ट जो आहे तो काय सांगितलेला आहे, सांगितलं त्याचं काय घेणं देणं आपल्याला. पुन्हा म्हणले कुठं कुठे निकाल लागतो तर जवाहर नवोदय विद्यालय समिती त्या ठिकाणी लागतो, डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसर जे आहेत त्या ठिकाणी ते तुम्हाला पाहायला मिळतो, आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जे आहे ते त्या ठिकाणी पण तुम्हाला निकाल पाहायला मिळतो. शक्यतो ऑनलाईन निकाल लागतोय, प्रत्येकाचे मार्क्स कळतायत. तुमची मुलं कुठेही शिकायला घाला, पहिल्यांदा त्या ठिकाणचा असणारा निकाल पहा, त्यांचे मार्क्स बघा, लागलेली मुलं कोणत्या कॅटेगरीचे आहेत, ओपनमधनं जनरलमधनं लागले त्यांचे मार्क्स बघा, तिथली गुणवत्ता पहा, तरच मुलांचे ॲडमिशन त्या ठिकाणी घ्या. उगाच काही कुणावरती बॅनरवरचे फोटो बघून ॲडमिशन घेऊ नका. आमचं पाहिजे असेल तर यूट्यूबला व्हिडिओ करून टाकलाय तो बघू शकता, ट्रान्सपरंट आहे, काय खोटं वगैरे आम्ही काय सांगत नाही, लक्षात घ्या. तर या ठिकाणी तुम्हाला माहिती ह्याच्यावरती पानावर झालेलं आहे. प्रोव्हिजनल सिलेक्शन अँड ॲडमिशन, जर तुमचं सिले प्रोव्हिजनली म्हणलेलं आहे, तात्पुरतं ॲडमिशन होत असतं, निकाल जेव्हा लागतो तुम्हाला मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे, congratulation your candidate are selected in main list, प्रथम यादीमध्ये तुमचा मुलगा सिलेक्शन झालेला आहे, पण प्रोव्हिजनली सिलेक्टेड लिहिलेलं असतं, तात्पुरता निकाल. आणि अंतिम निकाल कधी होतो, ॲडमिशन कन्फर्म कधी होतो, जेव्हा तुम्ही दिलेली कागदपत्र त्यावेळी सबमिट करता त्याच वेळी, तोपर्यंत ॲडमिशन तुमचं कन्फर्म होत नाही. Provisional selection in the selection test will not vest any right on the candidate to secure admission into the J N V. At the time of seeking actual admission, each provisionally selected candidate will be have to produce all relevant original certificate. बघा इथे या ठिकाणी लिहिलेलं आहे ओरिजिनल जे मुख्य प्रमाणपत्र आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागलं. As prescribed by the Navodaya Vidyalaya Samiti, समित नवोदय विद्यालय समितीने जे कागदपत्र तुम्हाला नेमून दिलेले आहेत, सांगितलेले आहेत, ती कागदपत्र सगळी ओरिजिनल त्या ठिकाणी तुम्हाला दाखवली पाहिजेत. त्याशिवाय तुमच्या मुलाचं ॲडमिशन त्या ठिकाणी होणार नाही. एक जरी कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर तुमच्या मुलाचा पाल्याचा प्रवेश रद्द केला जाणार. Candidates are advised to apply for T C from parents school any after the verification of document and confirmation of admission by the respective J N V. जर तुमच्या मुलाचं प्रोव्हिजनल सिलेक्शन झालेलं आहे त्यानंतर तुम्ही लगेच तात्काळ तुम्ही शाळेचा दाखला टी सी ट्रान्सफर सर्टिफिकेट काढायचे गरज गडबड करू नका. ॲडमिशन झाल्यानंतर नवोदय विद्यालय तुम्हाला सांगेल की आता बाबांनो काय करा, दाखला काढा आणि आम्हाला आणून जमा करा. तोपर्यंत कुणी दाखला शाळेतून काढायचा नाही, हे लक्षात घ्या. तर चला पुढं या ठिकाणी काय म्हणले बघा, सगळं त्या ठिकाणी माहिती वगैरे दिले, काय गरज असेल तर नंतर सांगेन. पुढं काय म्हणले बघा, आता जे गरजेचे ते सांगतो बरं का. The candidates provisionally selected under O B C quota have to submit O B C certificate as per as prescribed format of central list. ह्याच फॉर्मच्या प्रॉस्पेक्टच्या खाली सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट कसं असतं याचा फॉर्मॅट दिला आहे, त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्ही central O B C form number नऊ जो असतो, फॉर्म नंबर नंबर नऊ जो असतो तो या ठिकाणी तुम्हाला काढायचा आहे. जी प्रोसेस तुम्ही स्टेटचं सर्टिफिकेट काढायला केलेली आहे तीच प्रोसेस तुम्ही काय करायची आहे सेंट्रलसाठी पुन्हा एकदा करायची आहे आणि ते कागदपत्र तुम्हाला दाखवावं लागणार आहे, लक्षात घ्या. Candidates applying by admission under rural category will have to produce a certificate of com competent authority to effect that the school where candidate study in class three, four and five located in rural area. तुम्ही ज्या म्हणजे ग्रामीण कोट्यातून तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तिसरी, चौथी आणि पाचवीच्या शाळेचा असणारा उल्लेख असणार, ग्रामीणचा उल्लेख असणार सर्टिफिकेट किंवा त्याचा असणारी माहिती या ठिकाणी मेन्शन तुम्हाला करावी लागेल, ते फॉर्ममध्ये करावे लागते, त्याला वेगळं काय सर्टिफिकेट काढायची काही गरज नाही. चला पुढं हु is eligible, कोण पात्र असणार आहे बघा. Admission of candidate to class six in J N V is district speci specific. A candidate who is studying class five, पाचवी येथे शिकणारा विद्यार्थी, in district allowed to apply to admission J N V in the same district only. जो पाल्य इयत्ता पाचवी शिकतो आणि त्या पाल्याचं निवासस्थान किंवा पालकांचं निवासस्थान ज्या जिल्ह्यातलं आहे त्या जिल्ह्यासाठी तो पात्र राहील आणि त्या जिल्ह्यासाठी तो पाचवीला प्रवेश त्याने घेतला पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणजे ग्रामीण तुम्हाला जर त्याच नवोदय विद्यालयासाठी ॲडमिशन हवा असेल तर पालकांचं निवासस्थान ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यात तुम्हाला काय करावं लागेल, पाचवीचा प्रवेश घ्यावा लागेल पाल्याचा आणि त्याच जिल्ह्यासाठी तुम्ही पात्र राहणार आहे, हे लक्षात घ्या. तर नंतर म्हटले though only the bonafide residence candidates from the district concerned where the Jawahar Navodaya Vidyalaya has been located of studying class fifth in same district and eligible apply for admission of class uh, J N V through J N V. ते सांगितलं आता तुम्हाला, ज्या जिल्ह्यात पालकाचं निवासस्थान आहे त्या जिल्ह्यात पाचवीचा प्रवेश असला पाहिजे आणि त्या जिल्ह्यासाठी नवोदयासाठी तो पात्र राहणार आहे, अन्यथा पात्र राहणार नाही. एखाद्याचा कामानिमित्त जिल्हा बदल झाला असेल, इकडे तिकडे म पालकांसोबत तुम्ही फिरत असाल आणि त्या ठिकाणी तुम्ही नवोदयाची परीक्षा दिली तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. त्यासाठी तुम्हाला तिथलं डोमासाईल सर्टिफिकेट, तिथलं आधार कार्ड तुम्हाला अपडेट करावं लागणार आहे. या सगळ्या प्रोसेस तुम्ही अगोदर करून घ्या आणि त्यानंतरच फॉर्म भरा, लक्षात घ्या. पुढं काय म्हटले बघा, Candidates who pass have pass class five before the season season two thousand twenty five six twenty six or repeated candidates are not allowed. तुम्ही जर याच्या अगोदर परीक्षा आता पाचवीची दिली असेल आणि तुम्ही पुन्हा परीक्षेला बसला असाल तर ते मात्र ते चालणार नाही, तुम्ही एकदाच परीक्षा देऊ शकता. N V S has the right to compare the applicable data of previous years, identify the repeated candidates. Notif notice admission of such candidates will be not allowed to J N V through J N V C two thousand twenty six. असे काय विद्यार्थी आढळले पुन्हा परीक्षा देताना किंवा सहावीच्या इयत्तेत तुम्ही शिकत असताना तर त्याचा प्रवेश त्या ठिकाणी रद्द केला जाणार, त्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन केलं जाणार नाही. आता जर तुमचा मुलगा इयत्ता पाचवी शिकतोय पण त्याची जन्मतारीख याच्यात मधली आहे का कन्फर्म करा. आत्ता जे मुलं पाचवीला शिकणार आहेत एक मे दोन हजार चौदा ते एकतीस जुलै दोन हजार सोळा दरम्यान त्यांचा जन्म हवा आहे. त्याच्यापेक्षा जन्म तारीख जर हिच्या अगोदरची असेल किंवा याच्यानंतरची असेल तर मात्र तुमच्या पाल्याला परीक्षेला बसता येणार नाही, हे लक्षात घ्या. ही तारीख दिलेली आहे. बोथ डेट्स आर इन्क्लुझिव्ह, ही दोन्ही तारखा धरून म्हणजे एक मे दोन हजार चौदा पासून ते एकतीस जुलै दोन हजार सोळा पर्यंतचा जन्म पाहिजे, अन्यथा तुमच्या मुलाला परीक्षेला बसता येणार नाही, हे लक्षात घ्या. काही कारणास्तव तुम्ही लेट घातला असेल शाळेला किंवा लवकर घातला असेल तरी सुद्धा तुमच्या मुलाला प्रॉब्लेम येऊ शकतो, पण किमान दोन वर्षाचा त्या ठिकाणी अर्थ बघा, दोन हजार चौदा पासून दोन हजार सोळा पर्यंत शक्यतो सगळी मुले इयत्ता पाचवीची परीक्षार्थी असतातच, लक्षात घ्या. पुढे काय म्हणलंय बघा, हो का लिहिलंय, the candidates who has already pass studied class five in previous academic session is not eligible to apply appear in the selection test under only. बघा काय म्हणलंय, ह्याच्या अगोदर तुम्ही पाचवी इयत्तेत प्रवेश होता, पाचवी शिकलेला आहात, पाचवी तुम्ही परीक्षा दिलेल्या आहेत, अशा विद्यार्थ्यांना परीक्षेला बसता येणार नाही असं सांगितलेलं आहे. ओके, पण काय म्हणलं, a candidate seeking admission of class six must have the studied and passed class three, four, five from government aided recognized school spending one full academic session. बघा तिसरी, चौथी, पाचवी सलग तो शिकला पाहिजे सरकार मान्य शाळेमध्ये. खाजगी शाळेत शिकला, खाजगी जरी असली तरी सरकार मान्य, अनुदानित विनानुदानित चालली असेल तर चालत्या, पण सरकार मान्य शाळा पाहिजे, त्यांचा असणारा युडायस नंबर त्यांचा असला पाहिजे, सरकार मान्य शाळा पाहिजेत. बघा बघा no candidate eligible apply for the selection test second time. दुसऱ्यांदा परीक्षा तुम्ही देऊ शकत नाही, बसू शकत नाही परीक्षेला, हे सगळे या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढं फॉर रुरल कॅन्डिडेट्स, ग्रामीणची मुलं आहेत त्या मुलांसाठीची असणाऱ्या सूचना काय आहेत बघा. At least seventy five percent of seats of district will be filled in by candidates provisionally selected from rural areas of the district. म्हणजे तुमच्या ऐंशी जागापैकी तुमच्या जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जागा म्हणजे साठ जागा ह्या ग्रामीणच्या मुलांसाठी रिक्वायर आहेत. मग त्यामध्ये कॅटेगरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतील आणि उरलेल्या वीस जागा असतात, त्यामध्ये मागल्या वेळेस सांगितले तुम्हाला वीस जागामध्ये शहरी आणि ग्रामीणच्या मुलांपैकी जे विद्यार्थी गुणवत्तेनं जास्त आहेत अशा विद्यार्थ्यांची निवड ह्या वीस विद्यार्थ्यांमध्ये केली जाते. लक्षात घ्या. काय ते लिहिलीच बघा, for urban candidates, a candidates who has studied in the school located in an urban area even for a single day for, बघा सिंगल डे लय महत्वाचं आहे बघा, for session in class three, four and five will be considered as urban candidates. जर तुम्ही तिसरी, चौथी, पाचवीचा एक दिवस जरी शहरी भागात शिकला असेल, हे कशावर कळणार, तुमच्या असणार दाखल्यावर तारीख असते, दाखल पात्र दाखल दिनांक आणि शाळा सोडल्यास दिनांक, त्यामध्ये एक दिवस जरी तुम्ही शहरी भागात शिकला असेल तरी तुम्ही अर्बन कॅन्डिडेट म्हणून त्या ठिकाणी पात्र असाल. लक्षात घ्या. पुढं काय म्हणले बघा, फॉर ट्रान्सजेंडर वगैरे ते काय तृतीयपंथी असणाऱ्या लोकांसाठीच त्या ठिकाणी सूचना आहे. रिझर्वेशन ऑफ सीट, आता रिझर्वेशन बघा, at least seventy five percent seat district filled by cons candidates provisional selection of the rural areas district. तर बघा तुमच्या असणाऱ्या ग्रामीणच्या मुलांना पंच्याहत्तर टक्के जागा, मग सांगितलं तुम्हाला साठ जागा ह्या ग्रामीणसाठी रिक्वायर आहेत. नंतर reservation of seat of favour of candidates belong to schedule caste and scheduled tribes are provide the proportion of the their population in the district concerned, provide that in no district such reservation will be less than the national average. बघा, या ठिकाणी जर शेड्यूल कास्ट म्हणजे एस सी एस टीमध्ये जर मुलं असतील तर त्या ठिकाणी बसलेल्या मुलांच्या संख्येवर किंवा तिथल्या असणाऱ्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्या ठिकाणी जागा त्यांना आरक्षित त्या ठिकाणी दिल्या. एस सीसाठी पंधरा टक्के आणि एस टीसाठी साडेसात टक्के जागा त्या ठिकाणी त्यांनी रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत. आणि twenty seven percent reservation shall be provide the O B C students. त्या ठिकाणी सेंट्रल ओबीसीच्या स्टुडंटसाठी सत्तावीस टक्के जागा आरक्षित आहेत, लक्षात घ्या. नंतर काय म्हटलं बघा, minimum one third of the total seats are filled the girls. मुलांपैकी एक तृतीयांश जागा या मुलींसाठी, म्हणजे एकूण जागा ऐंशी पैकी एक तृतीयांश जागा, म्हणजे ऐंशी पैकी एक तृतीयांश जागा म्हणजे किती आलं? तीन एके तीन, तीन त्रिक नऊ जर धरलं तीस, सरासरी तीस एक जागा तुमच्यासाठी काय असते, सत्तावीस ते तीस जागा मुलींसाठी ह्या आरक्षित असतातच. त्यात नंतर बाकीच्या मुलांबरोबर मेरिट तोडलं तर मुलींच्या जागा वाढतात, पण कमीत कमी तीस जागा तरी मुलींसाठी देणारच, लक्षात घ्या. Rural open seats are allotted block wise. का लिहिले बघा, रुरलचे जे ग्रामीणचे मुलं असतील ओपन कॅटेगरीचे तर allotted block wise on the basis of rural population. त्या ठिकाणच्या असणाऱ्या मुलांच्या संख्येवर, तिथल्या असणाऱ्या लोकसंख्येच्या आधारावरती ग्रामीणच्या मुलांचं ओपनचं मेरिट त्या ठिकाणी धरलं जाणार आहे, लक्षात घ्या. कळलं का? ब्लॉक वाईज, तालुका वाईज हे लक्षात घ्या. पुढं लय महत्वाची माहिती सांगतोय. पुढं डॉक्युमेंट, सबमिशन डॉक्युमेंट काय, proof of date death certificate. नंतर ॲडमिशन झाल्यानंतर कुठलं जन्माचा ओरिजिनल दाखला पाहिजे तुम्हाला, तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट, पालकाचं मुलाचं डोमासाईल सर्टिफिकेट पाहिजे, तिसरी चौथी पाचवीचा असणार उल्लेख असणार त्या ठिकाणी, ग्रामीणचा उल्लेख असणार सर्टिफिकेट शाळेतून घ्यायचा आहे. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, नंतर अंडरटेकिंग मायग्रेशन, जे तुम्ही इयत्ता नववीत गेल्यानंतर तुम्हाला किंवा आठवीत असतानाच एक वर्ष तुम्हाला मायग्रेशन you पीसाठी तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागतं, एक तृतीयांश जागा त्या ठिकाणी मुलांच्या यू पीसाठी जावं लागतं नववीसाठी. ते मायग्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला त्या अंडरटेकिंग, तर आम्ही आमची तयारी आहे, आमच्या पाल्याला नववीत गेल्यानंतर जर तो मायग्रेशनची वेळ आली तर आम्ही पाल्याला पाठवायला तयार आहे म्हणून मायग्रेशन त्या ठिकाणी अंडरटेकिंग तुम्हाला सही शिक्का द्यावा लागतो तुमचा काय असेल ते. डिसेबिलिटी सर्टिफिकेट, तुम्ही जर अपंग असाल, व्यंग असेल तुमच्याकडं, तर त्यासाठी असणार चाळीस टक्के सर्टिफिकेट त्या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्या ठिकाणी लिहिलं असेल बघा, इथं लिहिलंय बघा, आहे का, person with disability means person suffering from the not less than forty percent, चाळीस टक्केपेक्षा चाळीस किंवा चाळीस टक्केपेक्षा जास्त तुमच्यात व्यंग असेल तर certificate government servant government authorised certificate असेल ते सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी जमा करावं लागणार आहे. पुन्हा category community certificate, S C S T वाल्यांचं जे सर्टिफिकेट आहे कॅटेगरी सर्टिफिकेट ते ओरिजिनल त्या ठिकाणी तुम्हाला जमा करावं लागणार आहे. Category community certificate O B C central O B C certificate आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावं लागणार आहे. आणि तो फॉर्मॅट अटॅच तुम्हाला ह्या ठिकाणी केले तो पण दाखवतो. The T C form मी सांगितले, ॲडमिशन कन्फर्म झालं तर टी सी वगैरे तुम्ही कुठल्या प्रकारचा काढायचा नाही.
आता अबाउट the selection taste, परीक्षेसंदर्भात काय माहिती आहे बघा ह्या ठिकाणी सगळं तुम्हाला माहीत आहे. परीक्षा कशी असते वगैरे हे सगळं तुम्हाला हे माहिती आहे. कसं तुम्ही अनेक संच वगैरे सोडवणार तेव्हा तुम्हाला कळून जाईल. आता कुठल्या कुठल्या राज्यामध्ये कोणकोणत्या भाषा, आता महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भाषा बघा, इंग्लिशमधनं इंग्लिश, हिंदी, कन्नड, मराठी, उर्दू, तेलुगू, गुजराती आणि बेंगाली एवढ्या भाषेमध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकता, लक्षात घ्या. आणि second composition of selection test, जे निवड परीक्षा आहे ती परीक्षा कशी असणार आहे बघा. मेंटल अबिलिटी टेस्ट, बुद्धिमत्ता जो आहे भाग तो चाळीस आकृती असतात, पन्नास गुणाला एक प्रश्न सव्वा गुणासाठी असतो. तुम्हाला साडे अकरापासून दीडपर्यंतचा वेळ, दोन तासाचा वेळ या ठिकाणी तुम्हाला दिला जातो. एकूण बघा यासाठी तुम्हाला साठ, आता दिलेलं ड्युरेशन साठ मिनिटाचा वेळ त्यांनी दिलेला आहे की या साठ मिनिटामध्ये तुमचं झालं पाहिजे, असं काय नाही, तुम्ही ते एक साठ एक सत्तर मिनिटं पण घेऊ शकता, ते तुमच्यावर डिपेंड आहे, सरावानं ते टायमिंग कमी पण होऊ शकतं. अर्थमेटिक टेस्ट म्हणजे तुमचे ग अंकगणित चाचणी आहे ते वीस प्रश्न तीस पंचवीस गुणासाठी त्यासाठी वेळ दिलेला आहे त्यांनी. लँग्वेज टेस्ट जी ज्या भाषेतून तुम्ही परीक्षा देणार आहात त्या मीडियममधून त्याचे असणारे वीस प्रश्न पंचवीस गुणासाठी असतात, चार परीक्षेत असतात, लक्षात घ्या. पाच पाच प्रश्न असतात, पाच चौक वीस प्रश्न पंचवीस गुणाला, सगळ्यात हार्ड भाग हाच असतो, लक्षात घ्या. आणि एकूण ऐंशी प्रश्न शंभर गुणाला, एकूण दोन तासामध्ये तुम्हाला तो पेपर कव्हर करायचा आहे, सोडवायचा आहे, लक्षात घ्या. आता मेथड ऑफ रेकॉर्डिंग आन्सर, आता कसा पद्धतीने तुम्ही रंगवायचा हे सगळी माहिती तुम्हाला माहिती आहे. गोल कसा रंगवायचा, एक पॉईंट पंचवीस गुण आहेत सांगितले बघा एका प्रश्नाला या ठिकाणी. पुढे म्हणलं आहे इन्स्ट्रक्शन अँड एक्झाम्पल्स, आता प्रश्न कसे असतात काय असतात हे सगळं तुम्हाला माहिती या ठिकाणी दिलेलं आहे. बघा डेमो नेचर ऑफ टेस्ट कशा पद्धतीने परी परीक्षा असू शकते या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. बघा आता हे अशा प्रकारच्या ह्या चाळीस आकृत्या आहेत, ह्या प्रकारे दिसते बघा तुम्हाला. प्रत्येक प्रकारची एक आकृती या ठिकाणी दिले, दहा प्रकारच्या आकृत्या, प्रत्येक प्रकारात चार चार आकृत्या, दहा चौक चाळीस आकृत्या पन्नास गुणाला आहेत. त्यानंतर अर्थमेटिक जे अंकगणितेचं आसन आहे त्यामध्ये अशा पद्धतीने कुठल्या कुठल्या घटकावर आहे बघा सांगतो. Number and num numeric system, number आणि संख्या लेखन पद्धती, चार पूर्ण संख्येवर चार मूलभूत क्रिया, फॅक्टर म्हणजे अवयव आणि गुणक असं प्रकरण आहे आणि त्यांचे गुणधर्म, दशांश अपूर्णांक, नंतर दशांश अपूर्णांक आणि conversion of fraction to dis decimal fraction, व्यवहार्य अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक यांचं एकमेकात रूपांतर आहे. नंतर मापन आहे, लांबी, वस्तुमान, धारकता वगैरे ही जे आहे ते सगळं त्यावरती असणारं तुम्हाला प्रश्न आहेत. त्यानंतर म्हणजे सिम्प्लिफिकेशन ऑफ न्यूमरिक एक्सप्रेशन म्हणजे सरळ रूप द्या, म्हणजे पदावलीचा टाईप जो प्रश्न आहे तो ह्यामध्ये असणार आहे.